हातेडी हादरले. मजुराने केला सहकार्याच्या 5 वर्षीय बालिकेवर लैंगिक अत्याचार. बुलढाणा एका मजुराने आपल्याच सहकार्याच्या 5 वर्षीय मुलीला आपल्या वासनेचा शिकार बनविल्याची हादरवणारी घटना हातेडी परिसरात घडली. या प्रकरणातील आरोपी पळून जात असताना ग्रामीण पोलिसांनी चपळता दाखवीत मलकापूर रेल्वे स्टेशनवर त्याच्या मुसक्या आवळल्या. त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार हातेडी येथे शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या इमारतीचे बांधकाम सुरू आहे. या परिसरात उत्तर प्रदेश, झारखंड, मध्य प्रदेश अशा भागातून आलेले मजूर काम करीत आहेत. यातील बहुतांश मजूर त्याच ठिकाणी खोल्या काढून मुक्कामी आहेत. 28 जानेवारी 2026 रोजी संध्याकाळी 6 वाजेच्या दरम्यान संतोष ब्रिजपाल भुजा, वय 25, दारू पिऊन आला. त्याने एका खोलीत प्रवेश केला. आत 5 वर्षीय बालिका एकटीच होती. तिचे आईवडील कामावर होते. भुज्याने कुठलाच विचार न करता या बालिकेवर लैंगिक अत्याचार केले. तपास एपीआय. त्यानंतर तो पळून गेला. घरी परतल्यावर ही बाब बालिकेच्या आई वडिलांच्या लक्षात आली. त्यांनी थेट पोलिसांत तक्रार दिली. ठाणेदार गजानन कांबळे यांनी तत्काळ आरोपी भुजाला पकडण्यासाठी पथक रखाना केले. मलकापूर स्टेशनवरून त्याला ताब्यात घेण्यात आले. आरोपीच्या विरोधात कलम 65(72 137(2) BNS सह कलम 4(2) 5 M 6 POCSO अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शरद माळी करीत आहेत.